तर या लोकशाही प्रधान राष्ट्रामध्ये राजकीय प्लॅटफॉर्मवरून संविधान वाचवण्याची कृती आता अधिक निकराने आणि जोमाने केली पाहिजे. दोन हजार चोवीसच्या ज्या निवडणुका झाल्यात लोकसभेच्या, त्या निवडणुकांमध्ये स्पष्टपणे अशी एक भूमिका समोर आली की एका बाजूला इथला सवर्णवादी भाजप हा पक्ष चारशे पारचा नारा देत होता. इथल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधून मिनिटा मिनिटाला चारशे पारचा नारा ऐकणाऱ्या हा समाज भयभीत झाला होता. आणि नेमकं दुसऱ्या बाजूला ज्या राजकीय पक्षाने या देशात सगळ्यात प्रथम संविधानाचा संकोच केला, एकोणावीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी लागू केली आणि संविधान झाकून ठेवलं, तो काँग्रेस पक्ष मी संविधान वाचवणार अशी भूमिका घ्यायला लागला. आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये तरी असं लक्षात आलं की इथला संविधान मूल्यांना समर्थन देणारा, जीवापाड जपणारा वर्ग हा त्या भ्रमात गेला की संविधान संपणार आहे, मग संविधान वाचवतोय कोण? तर जो कोणी संविधान वाचवेल आपण त्याच्या सोबत गेलं पाहिजे, ही भूमिका घेतल्या गेली. परंतु ज्याने असं म्हटलं की मी संविधान वाचवतो, त्याचा सत्तर वर्षाचा इतिहास असा आहे की त्यानेच कॉलेजियम सिस्टीम लागू केली. या देशाच्या न्यायपालिकेमध्ये एका कुटुंबातील आणि एकाच समूहातील हायकोर्टाचे आणि सुप्रीम कोर्टाचे जजेस बनवले आणि जे निर्णय शासन आपल्या तोंडून किंवा आपल्या प्रशासनातून घेऊ शकत नाही ते न्यायपालिकेच्या मार्फत इथं राबवल्या जातात आणि संविधानाच्या चौकटीला खिडखिड केल्या जाते. म्हणून इथली फुले आंबेडकरी विद्वत सभेची ही चळवळ इथल्या आंबेडकरी समूहाला आव्हान करते की ज्यांनी संविधान वाचवण्याचा नारा दिला ते खरंच संविधान वाचवतील का? एकाच वर्णातून आलेले सवर्ण त्यांनी बनाव निर्माण केला, एक संविधानाच्या विरुद्ध आणि दुसरा संविधानाच्या बाजूने अशी फिल्डिंग करतोय आणि इथल्या संविधानवादी समूहाला संभ्रमित करतो आहे. लोकसभा संपली, आता विधानसभा येणार, आम्ही त्याच पद्धतीने या सरंजामशाही वृत्तीच्या पक्षाच्या पाठीमागे उभं राहिलो तर येणारा काळ हा अतिशय भयावह असेल. त्याचं कारण असं आहे की ज्या काँग्रेस पक्षाने असं लोकसभे म्हटलं लोकसभेमध्ये म्हटलं की आम्ही संविधान वाचवतो, त्याच काँग्रेसने आता एक ऑगस्टला आलेल्या एस सी एस टीच्या उपवर्गीकरण आणि क्रिमिलेअरला वर्गीकरणाला लागू विरोधाभास असलेल्या या काँग्रेस पक्षाचं अंतरंग इथल्या आंबेडकरी समूहाने ओळखून घ्यावं ही अपेक्षा आहे. आणि म्हणून संविधान सागर जागर संमेलनाच्या निमित्ताने फुले आंबेडकर विद्वत सभा या महाराष्ट्रातील आंबेडकरी समूहाला एक आव्हान करते आहे की राजकीय प्लॅटफॉर्मवर आंबेडकरी विचारधारेचा आणि संवैधानिक मूल्य जपणारा, त्यासाठी आपलं समर्पण देणारा जो वर्ग आहे त्या वर्गाने या संभ्रमातून बाहेर निघालं पाहिजे. फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा राजकीय पक्ष सक्षम बनवला पाहिजे. आणि आपण सर्व जाणता आहात की इथल्या बनाव करणाऱ्या सरंजामी वृत्तीच्या राजकीय पक्षांनी काही लोकांना हाताशी धरून राजकीय प्लॅटफॉर्मवर महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचं षडयंत्र चालवलंय. आपण हे समजून घेतलं पाहिजे की एकाच विषारी झाडाच्या दोन फांद्या असलेल्या भाजप आणि काँग्रेसने ज्या वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचं षडयंत्र चालवलंय त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आपण लक्षात घेतला पाहिजे. आंबेडकरी विचारधारेचा राजकीय पक्ष विधिमंडळात अस्तित्वात नसला तर यांना संविधान संपवायला अधिक सोपं जाईल, म्हणून आंबेडकरी विचारधारेचा राजकीय पक्ष उभाच राहू नये हा त्यांच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. आणि तो दृष्टिकोन पूर्णत्वास गेला तर येणारी परिस्थिती भयावह आहे. ही बाब आपण सगळ्यांनी लक्षात घेऊन येणाऱ्या काळात संविधानवादी फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा राजकीय पक्ष म्हणून या महाराष्ट्रामध्ये गेल्या बेचाळीस वर्षापासून पायाला भिंगरी बांधून कुठल्याही प्रकारच्या पदाची अपेक्षा न करता अहोरात्र मेहनत घेणाऱ्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी नावाचा राजकीय पक्ष अतिशय ताकदीने उभा केला आहे आणि तो पक्ष जर या महाराष्ट्रामध्ये विधिमंडळामध्ये ताकदीने उभा राहिला तर येणाऱ्या संकटाला आपण चांगल्या पद्धतीने तोंड देण्यासाठी समर्थ होऊ. गेले सत्तर वर्ष आम्ही मतदान करतोच आहोत. कुणीतरी सांगितलं तुमचं मत वाया जाते, कुणीतरी सांगितलं अमुक एक पक्ष बी टीम आहे आणि त्या भ्रमात आम्ही राहिलो तर संविधान वाचवण्याच्या या प्रत्यक्ष कृतीमध्ये आम्ही कमी पडू. ही बाब आपण सर्वांनी लक्षात घ्यावी. साहित्याच्या पातळीवर, सांस्कृतिक पातळीवर आणि राजकीय पातळीवर संविधान वाचवण्यासाठीच्या कृती अधिक गंभीरतेने आणि अधिक नेटाने पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध व्हावं या अपेक्षांसह माझं लांबलेलं प्रास्ताविक मी थांबवतो. मला जाणीव आहे की आपलं सत्र उशिरा सुरू झालेलं आहे. आपण सर्व या अपेक्षापूर्तीसाठी कटिबद्ध व्हाल ही अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद सर. नक्कीच आपण दरवर्षी अशा पद्धतीचं हे संविधान जागर साहित्य संमेलन घेण्याची गरज आहे, कारण आपला हा समूह सत्तर वर्षाचा इतिहास पटकन सोयीस्करपणे विसरतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंत्यविधीला जागा देणार.